नमस्कार, आई मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.
आपल्या गावातले दोन विद्यार्थी होते, आडनाव एकच होतं. मला अनुकरण केल्यामुळे काय घोटाळा होतो ते नीट ऐका. पहिली ते दहावी बरोबर होते, आडनावावर नंबर आल्यामुळं एक कमी हुशार होते, एक जास्त हुशार. चुलत भाऊ पहिली ते दहावी त्याचं पाहून लिहायचं, दहा पाच टक्क्याचा फरक पडायचा. योगायोगाने दोघांची बारावी झाली, योगायोगाने दोघं बी ए झाले, योगायोगाने दोघं बी एड झाले. मार्काचा फरक फक्त पाच दहा टक्केच. दोघांनी योगायोगाने एका संस्थेच्या जागा निघाली, जागा निघाली इतिहासाची, या दोघांनी अर्ज केले आणि योगायोगाने दोघांना सुद्धा कॉल आला. परंतु घोटाळा असा झाला, जे जास्त हुशार होतं त्याला एक दिवस अगोदर कॉल आणि जे कमी हुशार होतं त्याला एक दिवस लेट, म्हणजे याला दुसऱ्या दिवशी बोलावलं, वेटिंग लिस्ट मध्ये होतं. दुसऱ्याचं पाहून कॉपी केल्यामुळं कसा अडचणीत माणूस होतो ते नीट पहा. सोन्याची सुरी जरी असली, जुनी म्हणाई ती काय उरी मारण्यात मजा नाही. मग यांना कॉल आला. आता हे जास्त हुशार होतं, हे पहिल्या दिवशी गेलं, मस्त दोन चार साबणाने आंघोळ केली, टाय बी बुट बिट लावले, टकाटक गावच्या स्टँडवर आलं, बसमध्ये बसलं, तिकीट काढलं, तालुक्याच्या ठिकाणी हे निघून गेलं, खेडला निघून गेलं. संस्थेच्या जागा होत्या, त्याचा दुपारी दीड वाजता नंबर आला. साहेब म्हणले, अरे कुठून आलात? अमक्या अमक्या गावावरून. कसं काय? अगदी जोरात जोरात सप्ताह आहे, दत्त जयंती उत्साहात आहे, वर्गणी आमदा भरपूर जमली. ते काही असू द्या, गर्दी जास्त असल्यामुळे आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारू. किती? तीन. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला की भारत देश कधी स्वतंत्र झाला? आता हे हुशार होतं, हुशार माणसं फार हुशार असतात, ते बोलताना सुद्धा धोरणाने बोलतात बरं, एकदम धोरण करून बोलणार, ते जास्त बोलत नाही. साहेबांनी प्रश्न विचारला, भारत देश स्वतंत्र कधी झाला? आता हे हुशार आणि धोरणी असल्यामुळे म्हटलं यात काय अवघड आहे साहेब, एकोणीसशे बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर. साहेबांनी दुसरा प्रश्न विचारला, यामध्ये कोण कोण होतं? काय प्रश्न विचारला? यामध्ये कोण कोण होतं? हे म्हणलं कोणाकोणाचे नाव सांगू साहेब? टिळक, गांधी, गोखले, आगरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, एवढे लोक होते, कोणाकोणाचे नाव सांगू? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर. तिसरा थोडा जनरल नॉलेजचा विचारला, म्हणे का हो मंगळ ग्रहावर पाणी आहे का? आता हे व्हॉट्सअप फेसबुक पाहत होत, वर्तमान पेपर पाहायचं, टीव्ही पाहायचं कधी मध्ये. ते म्हणलं साहेब तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल.
साहेब म्हणे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बरोबर. अजून काय पाण्याचा शोध लागला नाही. तुम्ही सगळ्यांनी उत्तर बरोबर दिले, तुम्ही घरला जावा, आम्ही तुम्हाला पुढचा मेसेज पाठवू. हे संध्याकाळी सहाच्या बसनी स्टॉप आलो. आता याच्या चुलत भावाच्या डोक्यात खटका काय, पहिली ती बीएड याच पाहूनच आपण पास झालो. पाच दहा टक्क्याचा फरक आहे ना, जरी दुष्काळ असला तरी काय झालं, पाच दोन गुंठे विकून टाकू, ते जर मास्तर झालं तर आपण शिपाई होऊ, काहीतरी वशिला लावू, पुढाऱ्याला भेटू, तू दोन चार दोन रुपये घे. ठरलं. उतरल्या उतरल्या म्हणला दादा जय हरी, कस काय झाला इंटरव्ह्यू? हा म्हणला अगदी आनंदात. दादा सांग बरं, पहिलीपासून बीएड पर्यंत आपण दोघं बरोबरच आहे का नाही? सायकल तुझी जरी असली तर पंक्चर झाल्यावर कधी कधी पंक्चर काढायला मी तुला दोन रुपये देतो. आता मी तुला मस्त पैकी, मी जर इंटरव्ह्यू पास झालो तर तुला छान पैकी थर्टी फर्स्टला पार्टी देणार. सांग बरं काय प्रश्न विचारला. आता याला माहिती हे आपलंच पाहून पास होईल, सांगायला काय हरकत आहे. योगायोगाने एकाच ठिकाणचा कॉल आहे, झाला तर आपला चुलत भाऊच मोठा होईल, काय हरकत आहे. मग यांनी सांगितलं, मला पहिला प्रश्न विचारला, एकोणीस भारत देश कधी स्वतंत्र झाला? मी म्हटलं बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. यामध्ये कोण कोण होतं? मी म्हटलं हजारो शेकडो क्रांतिकारक होते, कोणाकोणाचे नाव सांगू? तिसरा प्रश्न जनरल नॉलेजचा विचारला, मंगळ ग्रहावर पाणी आहे का? मी म्हटलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. यांनी एका दमात सांगितलं आणि यांनी एका दमात पाठ केलं. पाठ करताना फक्त यांनी उत्तरच पाठ केले. संध्याकाळी घरी आलं. घरी आलं याच्या मनात फक्त चिंतन चालू झालं, इंटरव्ह्यू मध्ये चुकायला नको. बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं, कोण कोण होतं तपासणी चालू आहे, लवकरच कळेल, कोणा कोणाचे नाव सांगू, याचं चिंतन करायला लागलं. आठ साडेआठचा टायमिंग झाला. आईनं स्वयंपाक बनवला, घरातले सगळे मंडळी जेवणासाठी बसलं, हे बी बसलं. आणि आई म्हटली पप्या भाजी वाढून. हे म्हणलं तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. कसं बस जेवलं आणि झोपलं. झोपल्यानंतर पप्याची आजी दीडला उठली, रात्री दीडला उठली. आजीनं उठायचा टाइम आणि पप्यानं बराळायचा टाइम एक. बेचाळीस ला सुरुवात झाली, सत्तेचाळीस ला यश मिळालं. कोणा कोणाचे नाव सांगू? आजी म्हटली, ते पप्याच्या पप्पा उठ, औंधा दुष्काळात दरोडे खोर आले का पाय. ते बराळा लागलं. बरं त्याच्यात आज जोडून मंगळवाराला परवा अमावस्या झाली, हे वड्यातून आलं, काहीतरी फरक झाला असेल. आपले लोक लय अंधश्रद्धाळू महाराज, आणि अंधश्रद्धेमुळे आपण पाठीमागे पाठीमागे आपण म्हसोबाला जिवंत बोकड आणि कोंबडी कापतो. तो का कापतो माहितीये? का कापतो माहिती का? आणि कापल्यानंतर आपण त्याला काय वाहतो?
नख्या वाहतो. नख्या का वाहतो हे इंदूरीकर महाराजांनी तुम्हाला सांगितलं. त्या शिस्ती नाही म्हणून वाहतो. शिजले असते तर मसोबा वासावच. आपण लय विद्वान महाराज, लय विद्वान. ही अंधश्रद्धा आहे. जसं पहा आपल्याकडे समज आहे, एखाद्याला एखाद्याचं लेकरू जर एखाद्या बाईनं हातात घेतलं आणि ती बाई निघून गेल्यानंतर ते लेकरू रडायला लागलं, आपले लोक काय म्हणतात, त्या बाईनं हात लावल्यामुळे माझ्या पोराला नजर लागली, त्यामुळे ते रडायला लागलं. लगेच गोसाई पाहतो आपण, ताईत आणाया, दोघा आणाया, दुरी आणाया. आमच्याकडे आहे बा, तुमच्याकडे नसेल. एखाद्याची गाय जर जास्त दूध देत असेल आणि माझ्यासारखा बाबा जर चक्करला गेला राम राम करायला आणि त्या गायचं दूध जर कमी झालं, आमका आमका बाबा येऊन गेला, माझी गाई दहा लिटर दूध देणारी दोन लिटर आली किंवा म्हैस कमी झाली म्हणतो का नाही आपण? धारा कमी द्यायला लागली म्हणतो का नाही? आता मला एक प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही माझ्या मायपित्यासारखे. जर बाबाच्या आणि बाईच्या घरच्याने दूध पुरवठा कमी होत असला, आपल्याला चीन आणि पाकिस्तान बरोबर युद्ध करायची गरज आहे? माझ्यासारखे चार दोन बाबा बाबा मोठे पॅकेज देऊन पाकिस्तान आणि चीन मध्ये सोडल्यावर बिनदुधाचे मरतील ना, त्यांच्या बरोबर युद्ध करण्याची गरज काय आहे? गरज? ही अंधश्रद्धा आहे. म्हणून आपल्या मनातली कधी अंधश्रद्धा संपू देऊ नका. जरी रोहे जरी राहे बुद्धी याचे पायी, विठेवरी ज्याचे याच्या पायावर बुद्धी स्थिर ठेवा, तयाचे संकल्प पावील सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. मग हे बाळे सकाळी मस्तपैकी उठलं, दोन चार साबणाने आंघोळ केली, टाय बी लावले, बेल्ट बेल्ट घातलं. आता पहा, काही काही पोरं हाताला वेगळा साबण आहे, पायाला वेगळा साबण आहे, तोंडाला वेगळा आहे, केसांना वेगळा आहे. आता या साबणाने खरंच माणूस गोर होतो का? आमच्या इथं सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारी आहेत, दगड सोडून त्यांना माहिती नाही तरी सुद्धा टवटवीत आहे. पा आहे का नाही टवटवीत? कमळाच्या फुलासारखे आहेत का नाही? आपण एवढे साबण लावतो तरी सुद्धा काय सर्दीच होईल, खोकलाच येईल, चिकनगुन्याच होईल, किडनी जाईल, मिसकॉलच येईल. कशामुळं? अरे याला जेवढा आपण मेकअप करू तेवढे याच्यावर आपण आघात करतो. ते पाय एक जाहिरात ते पाय टीव्हीला तुम्ही पाहते का नाही? कमळाच्या फुलातून बाई बाहेर येते. कशातून येते? कमळाच्या फुलातून बाई बाहेर येते. काय म्हणती माहितीये? मेरे सौंदर्य का राज है शुद्ध सौम्य लक्स. आता लक्ष्मी जर बाई गुरी होत असती, आपण शेतकरी माणसे महाराज, म्हैस टवळी करून एक लाखाची म्हैस दोन लाखाला विकली असती.
एक दिवस राजा दशरथ सकाळी झोपेतून उठले आणि आरशासमोर गेले. दाढीचा एक केस पांढरा पाहिला आणि मनात विचार आला, उद्याच्या उद्या अजिबात नाही, आताच्या आता ही संपूर्ण प्रॉपर्टी राजा रामाच्या ताब्यात द्यायचं, आपण वनप्रस्थ आश्रम स्वीकारायचा. हा विचार राजा दशरथाच्या केव्हा मनात आला? केव्हा मनात आला? आपले अख्खे ढवळे झाले अख्खे, तरी सुद्धा आपली प्रपंचातली आसक्ती सुटे ना, म्हणून आपणाला दुःख होतंय महाराज. मग हा बाळ्या मस्तपैकी आंघोळ केली, बसमध्ये जाऊन बसला. बस दोन किलोमीटर गेली आणि कंडक्टर म्हणला तिकीट. हा म्हणला तपासण्या चालू आहे, लवकरच कळेल. कंडक्टरनी बाहेर डोकून पाहिलं, तो म्हणला मागच्या पंधरा वेळात अख्खं एसटी महामंडळ तपासलं, काही सापडलं नाही. हा म्हणतो तपासण्या चालू आहे. बस पुढे गेली, कसं बस तिकीट काढलं, हे तालुक्याच्या ठिकाणी गेलं आणि याचा चार वाजता नंबर आला. किती वाजता? चार. हे पाठच करीत होत. साहेब म्हणले जे हरी कुठून आला? बोराडे मळ्यातून आलो. कस काय सापता? अगदी टकाटक यावर्षी. हे पा आज गर्दी जास्त आहे, आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी बोलवलंय, तुमचं सगळं क्लिअर आहे, थोडेसे मार्क कमी आहे, तर पाहू आपण उन्नीस बीस फरक करू, इंटरव्ह्यू तुम्ही द्या. गर्दी जास्त असल्यामुळे आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारू. किती? साहेब काय म्हणलं? तीन प्रश्न विचारू. आता हे पाठ करून येईल होतो, हे कॉन्फिडन्सने म्हटलं, साहेब तुम्ही काही बी विचारा, मी पाठच करून आलोय, असं मनात म्हणलं बरं. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला. तुमच्या सगळ्यांच्या उत्तर देण्यात आहे ना, याला माहितीच नाही साहेब आज बदलून विचारणारे. यांनी विचारच केला नाही आज साहेब बदलून प्रश्न विचारणारे. तीन विचारणार परंतु बदलून विचारणार. आणि हा काय सांगणार, जे पाठ केले तेच सांगणार. हम्म भूगोलाच्या पेपरला मराठीचं गाईड घेऊन गेला, पास होईल का? हा, गणिताच्या पेपरला भूमितीचं घेऊन गेला, होईल पास? अजिबात नाही. कांदे लावायच्या वेळेस आपण जर बाजरी पेरली किंवा बाजरीच्या वेळेस आपण जर शेतात दोडके लावले, येतील? नाही येणार. जो तो माल जो त्या सीझनला घ्यावा लागतो. आता गहू हरभऱ्याचं सीझन आहे, तेच केलं पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने तो माल चांगला येईल. आता याला माहितीच नाही साहेब बदलून पहिला प्रश्न विचारणार आहे. तुमच्या सगळ्यांचे उत्तर ध्यानात आहे, मागचे इकडचे उत्तर ध्यानात आहे ना, मी सांगणार नाही बरं, हा हा अजिबात सांगणार नाही. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला. साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला. मागचे साहेबांनी याला पहिला प्रश्न विचारला, तुझा जन्म कधी झाला? या म्हणलं बेचाळीस ला सुरुवात झाली. साहेब म्हणले असते सहा. साहेब पटकन म्हणून गेलं, यामध्ये कोण कोण होत? आता हे काय गाजर सांग, हे पटकन म्हणलं साहेब कोणा कोणाचे नाव सांगू? राम राम राम. साहेबांना वाटलं याची चाराने हरवेल दिसत्या, बाराने शिल्लक दिसत्या. साहेब वैतागलं ना, आणि साहेब पटकन म्हणलं, ए बावळ्या, तुझ्या डोक्यात काही फरक आहे का? याला वाटलं प्रश्न विचारला, हे म्हणलं तपासण्या चालू आहे. मग हा घोटाळा कशामुळे झाला? कशामुळे झाला? दुसऱ्याचं अनुकरण केल्यामुळे. आपल्याला मार्ग कोणता दाखवला? गेले मार्ग दावणी. वा वा, त्या भक्ती मार्गावर आपल्याला चालायचंय आणि भक्ती मार्गावर चालल्याशिवाय.